स्त्री स्वामी समर्थ शुक्रवारी गुळाचा उपाय केल्याने लक्ष्मी ले माता, होते। होते। माता प्रसन्न होते जीवनात सुख प्राप्त करण्यासाठी शुक्रवारी केलेला गुळाचा हा उपाय खूप यशस्वी ठरतो लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी जाणून घ्या हे खास उपाय शुक्रवारी गुळाचा हा उपाय केल्याने लक्ष्मी माता होते प्रसन्न शुक्रवारचा दिवस हा देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो या दिवशी जर आपण धन संपत्ती सन्मान आणि यशाची इच्छा बाळगली असेल आणि आयुष्यातील उतार आपल्याला दूर करायचे असतील तर शुक्रवारी प्राचीन काळापासून ज्योतिषांनी सांगितलेला हा उपाय तुम्ही करून बघा शुक्रवारी लहानच्या गुळाचा हा उपाय आहे ज्या देवी ज्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल हा उपाय केल्याने आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा होईल आणि आयुष्य सुखमय होऊन जाईल या उपायांचा कोणताही वैज्ञानिक आधार नाही मात्र तरीही प्राचीन काळापासून या उपायावर लोकांचा विश्वास अबाधित आहे जर आपण प्रत्येक शुक्रवारी देवळात जाऊन देवी लक्ष्मीची पूजा करता आणि प्रसाद अर्पण करत असाल तर आपलं काम अजूनही सोपे होईल जर आपल्या घरात गुळ असेल तर या याचा उपाय केल्यास आपलं नशीब चमकेल तर जाणून घ्या शुक्रवारी गुळाचा कोणता उपाय करावा शुक्रवारी तुपाचं दान करावं असं केल्यास आयुष्यात आनंद कायम राहतो आणि संपत्तीचा लाभ मिळतो जर आपल्याला अपघाताची भीती वाटत असेल तर तांब्याच्या भांड्यात गुळ ठेवून लक्ष्मी मातेच्या मंदिरात ते दान करावं त्यानंतर मंदिरातच बसून लक्ष्मी देवीची उपासना करावी स्त्रोत म्हणाव हे केल्याने अचानक होणाऱ्या अपघातापासून आपला बचाव होऊ शकतो जर आपल्या कुंडलीतील सूर्य कुमकुवत असेल तर शुक्रवारी गुळ खाऊन पाणी पिणं सुरू करावं जर शुक्रवारच्या दिवशी गुळ दान केला तर त्यामुळे आपले पूर्वज आनंदी होतात आणि आपल्याला वैभवशाली होण्याचं वरदान देतात शुक्रवारी ब्राह्मण आणि गरीब व्यक्तींना धान्य आणि गोळ मिळून दान करावं यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व संकटापासून सुटका होते या दिवशी काळेतील सुद्धा दान केले जातात ते दान केल्यानंतर जीवनातील नकारात्मक शक्तीचा नाश होतो धनप्राप्तीसाठी शुक्रवारी उपास ठेवावा या दिवशी एक दक्षिणमुखी शंख पाण्याने भरून त्यानं विष्णू देवाला अभिषेक करावा असं सलग तीन शुक्रवारी न विसरता करावं त्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते देवी लक्ष्मीची कृपा झाल्यास घरात धनसंपत्ती वैभव आणि भरभराट होईल श्री स्वामी समर्थ